भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, दरी हनुमान मंदिर, गोकुळ, तालुका बसवकल्याण, जिल्हा बीदर. यजमान श्री गणपतराव गोकुळे. व्हिडिओला लाईक आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.
जगामध्ये जेवढे काही संत आहेत त्या संतांचा सांभाळ करा, हेच माझं मानणं आहे. तीन वर्ग आहेत, जीव, संत आणि भगवंत. जीव अज्ञ आहे, संत सुज्ञ आहेत, परमात्मा सर्वज्ञ आहे. जीवाला निर्वी म्हटले नाही, या संतासी निर्वी, या संताचा सांभाळ करा देवा. का जगामध्ये सगळ्यात मोठे संत आहेत. आणि संत म्हणजे काय? सत्वस्तूची प्राप्ती करून देणारे ते संत, सन्मार्गाचं आचरण करणारे ते देव स्वरूप असणारे ते संत, विद्या विनय यामध्ये परिपक्व दशेला गाठलेले ते संत, जगाच्या कल्याणासाठी अवतीर्ण झालेले संत. जगात कुठलाही जर प्रश्न निर्माण झाला ते प्रश्न सोडवण्याचं सामर्थ्य ते संत. ज्यांच्याकडे शांती वास केलेली आहे. बोलणं का माहीत झालं, दहा वीस मिनिटं सेवा संपितो. तुमचं कळलंय मला, महाराज का काकड्यालाच थांबते की म्हणला तुम्ही. पंधरा वीस मिनिटं सेवा संपितो. ज्यांना ब्रह्मत्वाचा साक्षात्कार झालेला ते संत, लक्षात ठेवा, ब्रह्माचा साक्षात्कार ते संत आहे. ज्यांच्याकडे अद्भुत शांती आहे, अद्भुत महानता आहे. शांती म्हणजे नावाची माय नव्ह, म्हणजे त्या मायचे नाव लय मोठे, माणसाची बी नाव लय मोठे. नाव शांताबाई, भानंकराय कुत्र्याची आई. नाव अन्नपूर्णा, दुर्डी तुकडा उरणा. नाव सुलोचना, पाहती मुंबई पुन्हा. हा नाव लक्ष्मीबाई, गळ्यात फुटका मणी नाही. आता तुमचं सांगू का, तेव्हाच्या बद्दल हसू लागलो आपण, त्याने हसणार आता इकडे हसतो. नाव गंगाधर, आंघोळ करना महिनाभर. बघा किती हसले. नाव तुकाराम, घडी घडी शंभर ग्राम.
बरं का? हे नाव नाव मोठं, लक्षण खोटं, बड घर पोकळ वासा, पांढरे कपडे खाली पिसा, हे असे नावाचे सोडा. खरोखर अद्भुत शांती ज्यांच्या अंगी बांधलेली आहे, अद्भुत महानता ज्यांच्यामध्ये वास केलेली आहे, ते संत स्वरूप आहे. संतांचं महत्व सांगत असताना महत्वाचे विचार तुमच्या पुढे मांडतो आणि कीर्तन संपितो. पंधरा वीस मिनिटं ऐका. ह्या जगामध्ये जेवढे काही दिसतात त्याच्यामध्ये सहा वर्ग मोडतात, सहा वर्ग. तुकोबारायाच्या भाषेतून सांगायचं असलं, जगात जेवढे काही माणसं आहेत ते तीन प्रकाराचे, रजगुण, तमगुण आणि सत्वगुण. काही रजगुणी आहेत, काही तमगुणी आहेत आणि काही सत्वगुणी आहेत. आता हे तुम्ही सगळे सत्वगुणी आहो, सत्वगुणी. रजगुणी म्हणजे ज्याला राज आवडते, विलास आवडते, मिष्टान्न भोजन आवडते, ते रजगुणी. तमगुणी क्रोधी, सिट्ट, हमेशा सिट्ट माडत, क्रोधी, त्याच्या काय तोंडावर कुत्र्यासारखी कळा असते, तमगुणी. सात्विक सत्वगुणी हे तुकोबारायाच्या भाषेतून, अभंगातून. प्रकाराचे तीन तुका म्हणे केले जन, तुका म्हणे जन, प्रकाराचे तीन, बरं का. असो, पण त्यांच्याच भाषेतून सांगतो, हे समाज दिसतंय का आपल्याला? हे जगतामध्ये समाज बुडविणारे एक वर्ग आहे, बुडविणारे. दुसरा वर्ग बुडलेले, तिसरा वर्ग बुडणारे, चौथा वर्ग तरलेले आणि पाचवा वर्ग तरणारे आणि सहावा वर्ग तारणारे. हा, सहा वर्ग आहे. आता बुडविणारे, त्याला दुष्ट म्हणा, त्याला राक्षस म्हणा. हा, दुष्ट, नुकसान जर दुसऱ्याचं झालं त्यांना आपलं हित करून घेणार, त्यांना मरणा का. अचानक त्याच्या दाढीला आग लागली हो, बिडी पेटवताना लांब दाढी वाढवेल, कुणाच्या नावाने वाढेल ते देवालाच माहित. भडभड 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 दाढी जळायला लागली. समोरचं म्हणते आता असं बी दाढी जळली तसं बी एक माझी बिडी पेटून घेतो म्हणले. येड्या किती त्रास व्हायला लागले, माझी दाढी जळाली. अरे असं बी जळाली तसं बी जळाली, तुझी जळते दाढी पण माझी वाजते काडी. असले दुष्ट बुद्धीचे काही लोक आहेत, राक्षस आहेत, बरं का. काही बुडलेले व्यसनात तो ठेवून घेतात, काय तंबाखू, बीडी, सिगरेट, मद्यपान. विचार करा माय बाप, क्षमा करा मला. हे बुडलेले तंबाखू खाणारे, धूम्रपान करणारे, दारू पिणारे, मटण खाणारे, हे सगळे बुडले बुडले ते वर नाही बुडले. विचार करा. मग शराब पिया. आता तंबाखू खाण्याची संख्या भयंकरच वाढली. काय सांगा तुम्हाला, असं कीर्तनात सुद्धा उभारलेले इथले नाही बरं का, दुसरीकडे सांगूला महाराष्ट्रातले. पड्ड्याच्या आडवं असं असं करायचं, विठ्ठल विठ्ठल म्हणलं की त्याला असं करायचं, पुंडलिक म्हटलं का ते थोडं पडदा बाजूला चर्र मग पिचकारी आणायचं. एवढे व्यसनाच्या अधीन गेले, काय सांगा तंबाखू. नाथ बाबानं म्हटले खर नेणे मर्यादा. रामायणाचा प्रेमी असल्यामुळे मी तुम्हाला सांगतो, बाबाचा अधिकार मोठा होता. पैठणवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज, गाढवाला मर्यादा नाही म्हटलं. त्यांचा कोणता, त्यांचं ज्ञान अद्भुत ज्ञान आहे, पण माझ्या भाषेतून सांगतो, गाढवाला मर्यादा आहे. गाढव खडो पाणी पिना, गाढव चांदण्याला बाहेर येईना. त्या कुंभारानं पायाला गुदगुल्या केल्यावर गाढव रात्रभर जागा सोडणार, अंगावर गोमाशी बसू देना गाढव. चार पायाचं सांगू अजून दोन पायाचं पुढे. आणि गाढव तंबाखूच्या रानातून जाईना. तंबाखूचा वावर दिसलं मुंडी बाजूला करत आणि दोन पायाचं तोंड नेणार ते पहिले. मग आता ते बरं का हे बरं? विचार करा. पण लक्षात ठेवा, पाया पडून सांगतो, ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची माळा, कपाळाला गोपीचंदनाचा टिळा, वाचेला विठ्ठल नामाचा चाळा आहे, त्यांनी तर व्यसनातून मुक्त व्हावी, माझी पाया पडून विनंती आहे. खूप सत्य करता, खूप आपण कलावंत आहात, खूप आपल्या ठिकाणी परमार्थाचे गुण आहेत, पण हे जर अवगुण असले ते वाया आहे. पंचवीस लिटर निख्ख दूध तापवलेलं आहे, त्याच्यामध्ये शेणाचा एक शितोडा टाकलेला आहे. काय होईल त्याचं? मग तसं आपलं होलंय कुणाचं दा हे काय परमार्थ करून तंबाखू खाणाऱ्याचं तसं होईल त्या नासक्या दुधासारखं. शराब पिया, अरे शराब स्टेट को पीते हैं, शराब तबियत को पीते हैं, शराब खानदान को पीते हैं, शराब परिवार को पीते हैं, शराब पैसे को पीते हैं, शराब सभी को पीते हैं. शराब को पीने वाला अभी पैदा नहीं हुआ है. जान पर जान लगा के इतना क्यों पीते हो? आधी रात में उतर जाएगी, प्याला पिओ तो हरिनाम का सारी जिंदगी सुधार जाएगी.
पण ते हरिनामाचा प्याला पित नाही आणि दारूचं दुकान सोडत नाही. एक तुम्हाला प्रश्न विचारायचा तर तुम्हालाही माहित नाही, मला बी माहित नाही का, तुम्ही पित नाही मी पित नाही, पण पिणाऱ्याला विचारा तुम्ही. मी विचारला, नशा दारूत आहे का तुमच्यात आहे? म्हटलो महाराज आमच्यात कुठली नशा, दारूत आहे. मग दारूत जर नशा असली तर दुकानातल्या बाटल्या नाचल्या असत्या. कधी दुकानातली बाटली नाचलं बघितलं दारूची? आणि तेच बाटली ह्या मूर्खाच्या तोंडात गेल्यावर ह्यानं ह्याला पंचवीस फूटचं डांबरी पुन्हा नाचायला. हा चालले हायवे रस्त्यानं, चक चक म्हण चमकलं. कोणता मूर्ख माझी फोटो काढलेले रे. आता हीच चमकली वेळा कळणार. एक दारुडा असंच केलं जात रस्त्याने, काळा भोर अंधार पडला होता, किलोमीटरचा दगड पुढे आला, सरक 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 अकरा पंचवीस झाले सरक म्हणले. आता किती सरक म्हटल्यानंतर ते सरकाना, बेटा मी कोण तुला माहित नाही म्हटलं. लात फिरून घाय गेला दगडावर, दगडावर लात घातलं पण याचं थोबड वरलाकड झालं. आणि वरलाकड वर म्हणले आता कसं सरकलं असं म्हणले. असले वाया गेले, हे बुडले. विचार करा, एक असंच दारू पिऊन विहिरीत पडलं, पण त्याच्या नशिबाला पाणी नव्हतं. तुमच्या सगळे शाने माणसं दोर सोडले, ह्याला धरून वरी म्हटले, खिशातली बाटली काढ, तिला बांध, हिला पहिली वरी घ्या म्हटलं. एवढे बुडले हो, एवढे वाया गेले. एक दारुडा असंच मी महाराष्ट्रात कीर्तनला चाललो, माझ्या मांडीला मांडीला बसलं. महाराज का म्हटलं, तुला का पोत्रा दिसलं का म्हटलं. असले राहत्यात तसले राहत्यात, शिव्या दिलं, घमघम वास निघाला, खिडकीवर तोंड केलं, शिव्या दिलं दिलं, माझी मांडी खाजवायला सुरू केलं. मला पहिले बरं वाटलं शिवाजी गुरुजी, हा वाटलं. जोरात खाजवायला सुरू केल्यावर मला बी त्रास व्हायला लागला. रागाने म्हटलं, माझी मांडी का खाजवतोस? त्यांना म्हटलं, माझी मांडी कुठे गेली सांग म्हणले. असले वाया गेले. आता त्याच्या पलीकडे ते मटण खाणारे, जो खाते मटण देवानं दाबते त्याचं बटन. सगळ्यात विषारी इंचू आहे. एक जरा इंचू लांगी मारला चोवीस घंटे माणूस बोंब मारते, एवढा विषारी इंचू. त्याला पाल बघितली आपूट घेते, म्हणजे इंचापेक्षा पाल विषारी. त्या पालाला कोंबडं जर बघितलं आपूट घेते, म्हणजे पालापेक्षा कोंबडं. आता या कोंबड्याला खाणारी अवलाद किती विषारी. रविवारची सुट्टी आपूट कोंबडी हाणायची मिट्टी. हे बुडले, हे बुडले बुडले बरं काय. हा, आता बुडणारे विषयामध्ये रममान झाले. ते काही खात नाहीत, पित नाहीत, पण घर सोडत नाहीत आणि मिष्टान्नाचं भोजन सोडत नाहीत. तेलातलं, तुपातलं, डालड्यातलं तळून मळून घोळून श्रीखंड, बासुंदी, पेढा, पिवळा भात, तांबडा भात, केसर भात, साखर भात, दहीवडा, चिंचवडा, भजे, पापड. तुम्ही घाबरू नका, आता टेम्पो भरून आले हे करण्यासाठी.
तुमच्यासाठी काल्याचं कीर्तन झाल्या झाल्या आहे. वास घेतलं तर पोट भर भर कसलं. परवा सणाला दीपावलीच्या माय लाडू कड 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 तळुले, ते वास पलीकडल्या घरात गेलाय. पलीकडल्या घरातली माय झोपेतून उठून दोन भाकरी वासात कुस्करून खोले वासात. असलं मिष्टान्नाचं भोजन होणार आहे उद्या. तुम्ही काही कोणी हजर हे अबसेंटी राहू नका, गैरहजर राहू नका, सगळे या काल्याचे कीर्तन. आणि काल्याचे कीर्तनकार बी माझ्या दहा पटीनं म्हणा शंभर पटीनं पुढे, ते काही सामान्य नव्हे बरं काय. त्यांच्या पुढे आम्ही काही नाही, शून्य. तुम्हाला खूप काही त्यांनी अमृत चारवते. असो हे बुडणारे विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू तो झाला गोडू जीवासिया. अहो विषयामध्ये रममाण झालं ते बुडणारे एक दिवस. हा काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा.
माई बाप
किंवा कुणाचे पाहुणे ते यमाचा पाहुणा प्राणी होय.
यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय.
वार्य हरिपाठ मागचं काय? हरिविना जन्म नरकची पैज,
पैजाना हरिविना जन्म नरकाची पायी,
हरिविना जन्म नरकची पैजान,
हरिविना जन्म नरकाची पैजाना.
यमाचा पाहुणा प्राणी होय.
पाहुणा प्राणी, यमाचा पाहुणा प्राणी होय, यमाचा पाहुणा प्राणी होय.
म्हणून हे बुडणारे एक दिवस जाऊ द्या, काही तरणारे तरणारे रात्रंदिवस भगवंताची भक्ती करणारे हे तरणारे. महाराज उदाहरण दिले, त्याला साधक म्हणतात. काय मी उद्धार पावे, काय उद्धार पावे.